एक महत्त्वाची बातमी बघूयात, ब्रेकिंग न्यूज आहे. 17 सप्टेंबर आधी कुणबी प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू करा, अन्यथा दसरा मेळाव्यात सरकारी विरोधी भूमिका जाहीर करावी लागेल असा Ultimatum पुन्हा एकदा जरांगेंनी दिलाय. हैदराबाद गॅझेटवरून नोंदी द्यायला सुरुवात करा, अन्यथा मोठा निर्णय घेऊ असा इशारा जरांगेंनी दिलाय. मराठवाड्यातील मराठा 100% आरक्षणात जाणार आहे असंही त्यांनी बोलून दाखवलं. महत्त्वाची बातमी आहे ही. मनोज जरांगे यांना काही वेळामध्ये डिस्चार्ज मिळतोय, पण त्याआधी पत्रकारांशी बोलताना त्यांनी एक मोठं विधान केलेलं आहे आणि सरकारला Ultimatum दिलेला आहे. 17 सप्टेंबर आधी कुणबी प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा, अन्यथा दसरा मेळाव्यात सरकारी विरोधी भूमिका जाहीर करू असा Ultimatum जरांगेंनी दिलाय.
काय होत नाही, चॅलेंज नाही होत, फिलेंज नाही होत, काय नाही होत, GR आमचा काय होत नाही, चॅलेंज होत नाही, काय नाही, काय नाही. आणि मग मी सांगतो, मग मला जर तराला लावलं ना तर मी 94चा GRचा रद्दच करायला लावीन. मग
नाही, इतक्या विश्वासानं म्हणताय चॅलेंज बिलेंज होत नाही, कुठल्या बेसवर सांगताय तुम्ही चॅलेंज होत नाही?
नोंदी आहेत आमच्या हैदराबाद गॅजेट सरकारी दस्ताऐवजी, यांचा कोणचा सरकारी दस्ताऐवजी? यांना जे 94ला आमचं स्वतःचं 16% आरक्षण दिलं आणि आमच्या लेकरा बाळाचं उभं आयुष्याचं वाटोळं झालं, ती GR कसं करायला आणि ते वाटप कसं काय केलं? ती GR रद्द करायचं 50% वर गेल्याला 2% कसं काय दिलं? तुम्हाला कायदा कळतो ना, आम्हाला कळत नाही काय? आणि आम्हाला जर कायद्यातलं GRमधलं कळत नसतं, ह्या आंदोलन इतक्या लांब आलंच नसतं आणि मराठीला एक बी नोंद मिळाली नसती, एक बी. आम्हाला अक्कल आहे, ज्याला वाटतं आम्हाला अक्कल नाही ना त्याला म्हणा तो असंच वाढेन हिंड चिवडीत.
बरं, आता एक आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत तुम्हाला आश्वासन दिलं आहे. एकूण 826 गुन्हे होते, त्यापैकी 86 गुन्हे आतापर्यंत मागे घेण्यात आले आहे. आणि शासकीय मालमत्तेचं जे नुकसान झालं आणि पोलिसांवर जो हल्ला झालाय त्याबाबत काही गुन्हे आहेत, 38 गुन्हे आहेत, ते मागे न घेण्याची शिफारस या समितीनं गृह विभागास केलेली आहे.
आम्ही केलेला नाही हल्ला कोणावरती, आमच्यावरच झालेला आहे. त्याच्यामुळं सरसकट गुन्हे मागं होणार, त्यात काही शंका नाही. आणि ते गुन्हे मागं घ्यायला लागले सरकार, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शिंदे साहेब हे घ्यायलेत, आम्ही त्यांचं कौतुक करतो. विखे साहेबांनी हे काम हातात घेतलं आहे, ते मागं.